बघतो हो आज मी आपल्याला सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा रडू <tune> नको <singing> बाळा मी पाण्याला जाते रडू नको बाळा मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन पाण्याला जाते पाणी घेऊन येते रडू नको बाळा मी पाण्याला जाते रडू नको बाळा मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते लोण्याचा गोळा तुला खायाला देते लोण्याचा गोळा तुला खायाला देते खायाला देते पाणी घेऊन येते खायाला देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते चांदीचा भोरा तुला खेळायला देते भोवरा चुला खेळाया देते खेळाया देते पाणी घेऊन येते देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते रडू नको बाळा आरमी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते एका जनार्दनी तुला मी देते एका जनार्दनी तुला मी देते मी देते पाणी घेऊन येते झोकमी देते पाणी घेऊन गे येते रडू नको बाळा मी पाण्याला जाते रडू नको बाळा मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन गे येते पाण्याला जाते पाणी घेऊन गे येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते धन्यवाद